ठाकरे दोन वेळा, दोनदा फक्त मंत्रालयात आलेला माणूस पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न पाहिले, ते खापरात तोंड पाय म्हणून आता बाकी शब्द नाही वापरणार मी.
मी प्रथम या तानाजी मुटकुळेंचा निषेध करतो की त्यांना खरं पाहिलं तर जराशी जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला पाहिजे की त्याच मुख्यमंत्री उद्धव साहेबांमुळं ते तुमच्या माझ्यासाठी इथं निवडून आले. आमच्या शिवसैनिकांना अहोरात्र मेहनत घेतली, त्याच्यामुळं तुमच्या माझ्यासाठी त्यांच्या अंगावर गुलाल पडला नाही तर त्यांच्या अंगावर गुलाल पडला नसता. आता तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं असेल, 26 ते 27 हजारांना त्यांची विधानसभा मायनस आहे, हिंगोली विधानसभा मायनस आहे, 35,000 जवळपास विधानसभा मायनस आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ना आम्ही धडा शिकू चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आणि मुटकुळे साहेबांना जर असं तोंड सांभाळून बोलायला पाहिजे. हिंगोली जिल्ह्याला माहीत आहे येणं कुठं कुठं कोणत्या जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या जाऊन तोंड काळ केलेलं आहे. ते जे जे हे उद्धव साहेबाबद्दल बोलायची यांची लायकी नाही. जे उद्धव साहेबाबद्दल बोलायची ते, आणि मागे पण तुम्ही बघितलं असेल जरांगे पाटलाबद्दल त्यांनी बोलले, हे कुठंतरी बरगळायले. यांना तुमच्या माझ्यासाठी एखाद्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्याचं खरं पाहिलं तर यांना गरज आहे. आणि यांना खरंच आम्ही तुमच्या माझ्यासाठी एक ॲम्ब्युलन्स पाठवून याला एखाद्या रुग्णालयामध्ये आम्ही पाठवण्याची व्यवस्था करतो. आणि उद्धव साहेबाला बोलणं म्हणजे एखाद्या सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. या लोकांची लायकी नाही, यांनी उद्धव साहेबाबद्दल बोलू नये. जर उद्धव साहेबाबद्दल असे जर अपशब्द याच्या बाद बोलले, एकेरी भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या माझ्यासाठी त्यांना रस्त्यात गाडी अडून त्यांना जाब विचारल्याशिवाय त्यांचं तोंड काळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भाजपदार तानाजी मुटकुळे यांनी उद्धवजी ठाकरे साहेबांबद्दल एकेरी शब्दात त्यांचा उल्लेख केलेला आहे. फार संतापजनक आणि निंदाजनक हा प्रकार आहे. शिवसैनिकांच्या निश्चितच भावना दुखावलेल्या आहेत. एका साध्या आमदारानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याप्रती असं बोलावं हे कुठंतरी शोभणारं वर्तन नाही. एका मुख्यमंत्र्याबद्दल आणि एका आमदारानं असं बोलावं, कारण उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख राहिलेले आहेत, ठाकरे घराण्याचे वंशज आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांचा विरोधकसुद्धा त्यांना आदराने त्यांना आदराचं स्थान देतात. आणि तानाजी मुटकुळेंनी त्यांच्याबद्दल असं एकी शब्दात बोलणं निश्चितच शिवसैनिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तानाजी मुटकुळे यांनी जाहीर त्यांची माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी, नाहीतर शिवसैनिकांच्या रोषाला त्यांना बळी पडावं लागेल आणि निश्चितच त्यांना याचे परिणाम भोगावे लागतील.
आमदार नाव हे फक्त उद्धव साहेबांच्या आशीर्वादामुळं, आमच्या शिवसैनिकाच्या इमानदारीनं काम केल्यामुळं त्याला आमदार नाव लागलेलं आहे. आणि एवढे काय मिरची लागायचं काम आहे? फक्त बॅनरच लागले ना, बॅनरच लागलेत. आता पुढं अजून इलेक्शन पुढं आहे, तर निवडणुका पुढं आहेत, पाहू आता काय होतंय कसं होतंय. तर थोडं याच्यानंतर बोलताना थोडं विचारपूर्वक बोला. आम्ही काय कुठं काय असं अकोला वाशिम असे उलटे सुलटे कामं करून शिवसैनिक कार्यकर्ते झालेले नाही.